हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या चौदा जानेवारी, वार आहे मंगळवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे मकर संक्रांत. तर या मकर संक्रांतीच्या सर्वांना खूप खूप मनापासून हार्दिक शुभेच्छा. मकर संक्रांत हा वर्षातला पहिलाच सण असतो आणि असं म्हटलं जातं की या मकर संक्रांतीपासून चांगल्या दिवसांची सुरुवात होते. मकर संक्रांतीला तिळाला खूप महत्त्व दिलं जातं. या दिवसापासून असं म्हटलं जातं की या तिळामुळे शनिदेवास घर आणि आनंदाची प्राप्ती होत असते. तर या दिवसापासूनच मकर संक्रांतीला सूर्यदेवांची पूजा करण्याला महत्त्व आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी तिळाचं दान केल्याने सूर्य आणि शनी हे दोघेही प्रसन्न होतात, कारण ही या दोघांची आवडती वस्तू आहे. आणि म्हणूनच मकर संक्रांतीला अगदी आंघोळ करण्यापासून ते स्वयंपाकापर्यंत सगळीकडे तीळ हे वापरले जातात. तसेच या दिवशी तिळगुळ देऊन गोड गोड बोला असं सुद्धा म्हटलं जातं. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी असे उपाय आणि सेवा सुद्धा केल्या जातात. आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. उद्या मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्ही सकाळी उठल्याबरोबर बोला हे दोन शब्द. हे दोन शब्द बोलताच तुमच्या मनातल्या कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. तसेच या दिवशी गाईला आपल्याला ही एक वस्तू खाऊ घालायची आहे. ही वस्तू खाऊ घातल्यामुळे आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. कुटुंबाची, घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर असे कोणते दोन शब्द आपल्याला बोलायचे आहेत आणि कोणती वस्तू आपल्याला गाईला खाऊ घालायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेवांची पूजा करणं, सूर्यदेवांना जल किंवा अर्घ्य अर्पण करणं हे अतिशय शुभ मानलं जातं. असं म्हटलं जातं की या दिवशी सूर्यदेवाला जल अर्पण केल्यामुळे सूर्यदेव हे प्रसन्न होतात. मकर संक्रांत हा सण नवीन पिकाच्या आगमनाचं प्रतीक मानला जातो. या दिवशी लोक नवीन पिकासाठी देवाचे आभार मानतात. या दिवशी सूर्यदेवांची पूजा केल्यामुळे व्यक्तीला शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक ऊर्जा प्राप्त होते. तसेच या दिवशी पवित्र नदीमध्ये स्नान करून दान केल्याचं पुण्य प्राप्त होतं आणि यासोबतच जीवनामध्ये सकारात्मक बदल सुद्धा घडून येत असतात आणि समृद्धी येते. त्याचबरोबर या दिवशी जर आपण काही प्रभावी सेवा केल्या तर त्या सेवेचं आपल्याला अनेक पटीने फळ हे प्राप्त होतं. म्हणून उद्या सकाळी उठल्याबरोबर हा एका प्रभावी मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे, जेणेकरून आपल्या आयुष्यातील सर्व दुःख संकट अडचणी दूर होऊन मनातील प्रत्येक इच्छाही पूर्ण होईल, आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळेल. तर तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी ब्रह्ममुहूर्तावरती तुम्ही उठला तरीही चालेल. उठल्यानंतर आपल्याला स्नान करायचं आहे. जेव्हा तुम्ही आंघोळ करणार आहात, रांगोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडेसे तीळ घालायचे आहेत आणि यानंतर स्नान करून तुम्हाला स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. या दिवशी तुम्हाला चुकूनही पिवळ्या रंगाचे कपडे परिधान करायचे नाही आहेत. पिवळा रंग सोडून तुम्ही इतर कोणत्याही रंगाचे कपडे परिधान करू शकता. यानंतर आपल्याला एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. कलशामध्ये स्वच्छ पाणी भरायचं आहे. त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं गंगाजल आणि थोडेसे पांढरे तीळ आणि थोडासा फुलांच्या पाकळ्या, हळदी कुंकू टाकायचं आहे आणि हे तुम्हाला पाणी सूर्याला जल अर्पण करायचं आहे. तर हे जल अर्पण करत असताना तुम्हाला एका प्रभावी मंत्राचा जप करायचा आहे. तर मंत्र असा आहे, ओम भूर्भुवस्वः तस्य वितुर्वरेण्यम भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात. तर हा गायत्री मंत्र आहे आणि हा गायत्री मंत्र म्हणून तुम्हाला सूर्याला जल म्हणजेच अर्घ्य अर्पण करायचं आहे. आता जेव्हा तुम्ही सूर्याला हे जल अर्पण करणार आहात तर तेव्हा हे पाणी जे आहे तर ते खाली पडून देऊ नका. एखादं भांडं घ्या आणि त्यानंतर तुम्हाला सूर्यदेवाला हे जल जे आहे तर ते अर्पण करायचं आहे. जल अर्पण करून झाल्यानंतर तुम्हाला सूर्यदेवांना नमस्कार करायचा आहे. तुमच्या मनात ज्या काही इच्छा आहे तर त्या पूर्ण होण्यासाठी आणि ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर होण्यासाठी मनोमन प्रार्थना करायची आहे. आता हा जो गायत्री मंत्र आहे तर तो तुम्हाला दिवसभरामध्ये जितका वेळ म्हणता येईल तितक्या वेळ तुम्हाला मंत्राचं पठण करायचं आहे. उद्या मकर संक्रांतीच्या दिवशी या मंत्राचं पठण करण्याला खूप महत्त्व दिलं जातं. जितका जास्त तुम्ही या मंत्राचं पठण कराल तितकं त्याचं जे लाभ आहे तर ते तुम्हाला मिळतील. यानंतर आपल्याला आपल्या देवघरातल्या देवांची पूजा करून घ्यायची आहे आणि या दिवशी देवांना स्नान घालताना पाण्यामध्ये तीळ टाकून तुम्हाला देवांना स्नान हे घालायचं आहे. यानंतर ही जी वस्तू तुम्हाला मी सांगणार आहे तर ती वस्तू तुम्ही दिवसभरामध्ये कधीही गाईला खाऊ घालू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल, जेव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा ती वस्तू तुम्हाला गाईला खाऊ घालायची आहे. जर तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसांपासून एखादी इच्छा असेल, कष्ट आणि मेहनत करूनही तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होत नसेल, घरामध्ये सतत वादविवाद, क्लेश, भांडणं होत असतील, तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, घरातील गरिबी दरिद्री ही संपायचं नाव घेत नसेल तर उद्याच्या दिवशी तुम्ही ही वस्तू गाईला अवश्य खाऊ घाला. मकर संक्रांतीच्या दिवशी गायीची पूजा करण्याला विशेष महत्त्व दिलं जातं. तर यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, एका वाटीमध्ये थोडेसे पांढरे तीळ घ्यायचे आहे. त्या तिळावरती तुम्हाला एक छोटासा गुळाचा खडा ठेवायचा आहे. तीळ आणि गुळ जे आहे तर ते तुम्हाला एका वाटीमध्ये घ्यायचं आहे. त्यानंतर तांब्याचा कलश पाण्याने भरून घ्यायचा आहे. दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. हळद कुंकू आणि या सगळ्या वस्तू घेऊन तुम्हाला गाईजवळ जायचं आहे. सर्वप्रथम तुम्हाला पाणी गाईच्या पायावरती टाकायचं आहे आणि हळदी कुंकू गाईला लावायचं आहे. या दिव्याने तुम्हाला ओवाळायचं आहे आणि यानंतर तुम्हाला हे तीळ आणि जे गूळ आहे तर ते गाईला खाऊ घालायचं आहे. आणि यानंतर तुम्हाला शक्य असेल तर गाईला अकरा प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा तुम्हाला जप हा करायचा आहे आणि यानंतर तुमच्या उजव्या हाताचा स्पर्श गाईला तुम्हाला करायचा आहे आणि मनोमन तुमची इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे आणि अशा पद्धतीने तुम्हाला हा एक मंत्र म्हणायचा आहे आणि गाईला ही वस्तू खाऊ घालायची आहे. त्याचबरोबर मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्या पितरांची पूजा सुद्धा केली जाते. हा दिवस आपल्या पितरांना सुद्धा समर्पित असतो आणि त्यामुळे आपल्याला या दिवशी पितरांची सेवा सुद्धा आवर्जून करायची आहे. त्यामुळे तुम्ही घरामध्ये पितृस्तोत्राचं पठण करू शकता. दक्षिण दिशेला एक दिवा सुद्धा तुम्ही या दिवशी लावू शकता आणि त्याचबरोबर आपल्या पितरांसाठी पिंपळ वृक्षाखाली सुद्धा या दिवशी दिवा हा लावला जातो. मोहरीच्या तेलाचा किंवा तिळाच्या तेलाचा दिवा हा लावला जातो. म्हणून तुम्हाला उद्याच्या दिवशी पिंपळ वृक्षाखाली एक मातीचा दिवा घ्या, त्यामध्ये मोहरीचं किंवा तिळाचं तेल घालून हा दिवा तुम्ही अवश्य प्रज्वलित करा. पिंपळ वृक्ष तुमच्या घराजवळ नसेल तर सेम तुम्ही हा दिवा तुमच्या घरामध्ये दक्षिण दिशेला सुद्धा लावू शकता. तर असे काही सेवा आणि उपाय जे आहेत तर ते आपल्याला उद्याच्या दिवशी आवर्जून करायचे आहेत. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.